भारत पाकिस्तान मॅच म्हणजे अगदी जिव्हाळ्याचा विषय. तुम्ही क्रिकेट फॅन असलात किंवा नसलात तरी भारत पाकिस्तान मॅच बघताच. हा खरं तर राष्ट्रप्रेमाचा विषय. नुकताच झालेल्या मॅच नंतर भारतानं विजय मिळवला. त्या विजयानंतर मालवणमधील काही मुस्लिम समाजाच्या तरुणांनी राष्ट्रविरोधी घोषणा देऊन भडकवण्याचा प्रयत्न केला. pakistan zindabad म्हणत घोषणा दिल्या, तर काही हिंदू तरुणांनी त्या ऐकल्या आणि वाद चिघळून आला. तो वाद इतका चिघळला की त्यानंतर थेट बुलडोझर कारवाई करण्यात आली आणि यात मध्यस्थी केली ती nilesh राणेंनी. नेमकं प्रकरण काय आहे आणि हे प्रकरण का ट्रेंड होतंय समजून घेऊयात. नमस्कार, मी देवयानी आणि तुम्ही बघताय Mumbai Tak. सोशल मीडियावर अनेक ट्विट्स आपण बघतोय. यात भारत पाकिस्तान मॅच बद्दल असंख्य ट्विट्स आहेत. आधी ट्विट्स भारताच्या विजयाबद्दल होते आणि नंतर ते Maharashtra तील एका घटनेबद्दल होते. मॅच संपली, सगळे आनंद साजरा करत होते आणि मालवणमध्ये मुस्लिम समाजाच्या तरुणांनी pakistan zindabad अशा घोषणा दिल्या. या घोषणा ऐकल्यानंतर हिंदू समाजाच्या तरुणांनी त्यांना स्पष्टीकरण विचारलं. त्यानंतर अरेरावीची भाषा केल्यानं हे प्रकरण आणखीनच चिघळलं. मालवणातील सर्व हिंदू युवकांनी रात्री या तरुणांना पोलिसांच्या स्वाधीन केलं. दुपारी मालवण देऊळवाडा पुलावरून मोटरसायकल रॅलीनं मालवण पोलीस स्टेशन इथं हिंदू समाजाच्या वतीनं मोटारसायकल रॅली काढण्यात आली. परप्रांतीय भंगार व्यावसायिकाकडून भारत विरोधी घोषणा दिल्याचा प्रकार घडला होता. या प्रकरणी पोलिसांनी एका कुटुंबातील तिघांना ताब्यात घेतलं. चौकशी झाल्यानंतर एकाला अटक करण्यात आली. तर परप्रांतीय भंगार व्यावसायिकाच्या बेकायदेशीर झोपडीवर जेसीबीच्या सहाय्यानं कारवाई करण्यात आली आणि ती काढण्यात आली. प्रशासनानं ही अनधिकृत झोपडी उद्ध्वस्त केली. पण या घोषणा नेमक्या कोणी दिल्या आणि नेमकी कारवाई कशी झाली? ज्यांनी या घोषणा दिल्या ते परप्रांतीय म्हणून या ठिकाणी आले होते. त्यांनी भंगारचा व्यवसाय सुरू केला होता. त्यांनी परिसरामध्ये आपलं दुकान उभारलं होतं. तिथंच त्यांनी झोपडी बांधली होती आणि तिथेच ते राहत होते. सामना संपल्यानंतर त्यांनी देशाविरोधात घोषणा दिल्या तेव्हा नागरिकांनी त्यांना पोलिसांच्या ताब्यात दिलं. त्यानंतर पोलिसांनी तिघांना ताब्यात घेतलं आणि चौकशी केली. चौकशीच्या शेवटी एकाला अटक करण्यात आली. मात्र काल रात्री उशिरा दुसऱ्या दोघांना सुद्धा अटक करण्यात आली. स्थानिकांनी याबाबत रॅली काढली. त्यांच्यावर कारवाई करण्यासंबंधित पोलिसांना एक निवेदन दिलं. स्थानिक आमदार nilesh rane यांनी देखील या घटनेची दखल घेत शासनाला पोलिसांना या संदर्भात कारवाई करण्याचे आदेश दिले. पोलीस प्रशासनानं त्यानंतर कडेकोट बंदोबस्त ठेवला आणि मालवण महानगरपालिकेनं त्या व्यक्तीचं अनधिकृतरित्या बांधलेली जी झोपडी आणि जे दुकान होतं ते जमीनदोस्त केलं. यानंतर एक्स या माध्यमावरती nilesh राणेंनी ट्विट करत याची माहिती दिली. ते काय म्हणालेत तर, मालवणात एक मुसलमान परप्रांतीय भंगार व्यावसायिक यांनी काल भारत पाकिस्तान मॅच नंतर भारत विरोधी घोषणा दिल्या. कारवाई म्हणून आम्ही या परप्रांतीय जिल्ह्यातून हाकलून देणारच, पण त्या अगोदर तात्काळ त्याचा भंगार व्यवसाय उद्ध्वस्त करून टाकला. मालवण नगर परिषद प्रशासनाला आणि पोलीस प्रशासन यांनी ताबडतोब कारवाई केल्याबद्दल त्यांचे आभार. त्याचबरोबर त्यानंतर त्यांनी आणखीन एक ट्विट केलं. त्यात ते असं म्हणालेत की मी मनापासून मालवण लॉयर्स बार असोसिएशन यांचं अभिनंदन करतो. मालवणमधील वकिलांनी भारताच्या विरोधात घोषणा देणाऱ्या आरोपी मुसलमानासाठी वकीलपत्र न देण्याचा निर्णय घेतलाय. देशभरात हे उदाहरण गाजलं पाहिजे. परत एकदा मनापासून आभार, असं ते या ट्विटमध्ये म्हणालेत. या प्रकरणाला आता राजकीय रंग यायला सुद्धा सुरुवात झाली आहे आणि ठाकरे गट शिवसेना जो आहे तो आक्रमक झालेला आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की या जिल्ह्याचे पालकमंत्री हे अनेक वर्षांपासून भाजपचे होते, त्याच्यामुळे या लोकांवरती कारवाई केलीच पाहिजे, त्यांना तिकडनं काढलंच पाहिजे. मात्र त्यांना राजकीय आश्रय जो आहे तो दिला जातोय, तो नेमका कोण देतोय हे बघणंही तितकंच महत्वाचं आहे. ते आतापर्यंत इथे आले कसे हा प्रश्न त्यांच्याकडनं उपस्थित केला जातोय. तोपर्यंत nilesh rane यांनी एक व्हिडिओ जो आहे तो सुद्धा ट्विट केलेला होता. त्याच्यामध्ये त्यांनी जी माहिती दिली त्याच्यात त्यांचं असं म्हणणं आहे की ही व्यक्ती साधारण दहा ते पंधरा वर्षांपूर्वी इथं आलेली होती. ती व्यक्ती इथंच कशी आली, ती कुठल्या ट्रेननी आली, तो म्हणतोय की तो युपीचा आहे पण तो तिथला आहे की नाही, का तो भारतातलाच नाहीये याची आपल्याला सध्या माहिती नाहीये. पण ही सगळी माहिती घेण्याचं जे काम आहे ते सुरू आहे, यांच्यावरती कारवाई करण्याचं जे काम आहे ते सुरू आहे आणि हे सगळं करणं हे अत्यंत गरजेचं आहे असं त्यांनी त्यांच्या या व्हिडिओमधनं सांगितलं. तुम्हाला या सगळ्या कॉन्ट्रोव्हर्सीबद्दल काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर भारत पाकिस्तान मॅच झालेली होती, त्या मॅचबद्दल तुमचं काय म्हणणं आहे किंवा तुम्ही कसं सेलिब्रेट केलं ते तुम्ही आम्हाला कळवू शकता. त्याचबरोबर ही जी घटना आहे किंवा या ज्या घोषणा या तरुणांकडनं देण्यात आलेल्या होत्या, असे प्रसंग याच्या आधीही घडलेले आहेत, त्याबद्दलची तुम्हाला माहिती असेल तर ते सुद्धा तुम्ही आम्हाला सांगू शकता. अशाच ट्रेंडिंग व्हिडिओज बघण्यासाठी Mumbai Takला सबस्क्राईब करायला विसरू नका.